Kumbh rashi ही राशीचक्रातील 12वी रास. या राशीचा स्वामी ग्रह हा शनिदेव, जो कर्माचा ग्रह आहे. त्याला शिस्त खूप आवडते. या राशीचे लोक जबाबदार तसेच व्यावहारिक असतात. त्यांच्यात खूप महत्त्वाकांक्षा देखील असते. त्यांच्यासाठी काम हे जीवन आहे, कारण कालपुरुषाच्या कुंडलीत Kumbh 11व्या घरात येते आणि 11वे घर जीवनात कर्माच्या फळांचे घर आहे. हे इच्छांचे घर आहे, म्हणून हे लोक जीवनात खूप प्रगती करतात. शनीची राशी असल्याने त्यांच्याकडे खूप संयम असतो आणि ते कोणत्याही कामात इच्छित परिणाम मिळवण्यासाठी धीराने काम करतात आणि त्यात यशस्वी देखील होतात. वायू घटकाची राशी असल्याने त्यांची कल्पनाशक्ती चांगली असते, परंतु बऱ्याचदा असे लोक वायूसाठी खूप स्वप्ने देखील पाहतात. Kumbh ही एक स्थायी राशी आहे, म्हणजेच एक स्थिर राशी आहे, म्हणून असे लोक त्यांची धारणा लवकर बदलत नाहीत. मंडळी, Kumbh राशीमध्ये 3 नक्षत्र येतात. Dhanishta nakshatra, Shatbhisha Nakshatra आणि पूर्वा भाद्रपद नक्षत्र. Kumbh राशीमध्ये धनिष्ठा नक्षत्राचे तिसरे आणि चौथे चरण येते, तर शतभिषा नक्षत्राचे 4 चरण Kumbh राशीमध्ये येतात आणि पूर्वा भाद्रपद नक्षत्राचे Kumbh राशीमध्ये पहिले 3 चरण येतात. Kumbh राशीचे प्रथम नक्षत्र आहे Dhanishta nakshatra. धनिष्ठा ही राशी मकर आणि Kumbh राशीशी संबंधित नक्षत्र आहे. त्यावर मंगळाचे राज्य आहे. या नक्षत्राचे लोक बहुप्रतिभावानात असतात आणि कधीकधी संगीतातही प्रतिभावान असतात. सर्व नक्षत्रांमध्ये त्यांना उच्च कामगिरी करणारे म्हणून ओळखले जाते. धनिष्ठा राशीचे कुलदैवत अष्टवसू आहेत आणि त्यांना सर्वात भाग्यवान नक्षत्रांपैकी एक मानले जाते. ते Kumbh राशी 23.20 तर मकर राशीपासून 6.40 अंशापर्यंत पसरलेले असते, कारण या नक्षत्राने जन्मलेल्यांना त्यांची स्वप्ने विशेषतः व्यावसायिक अगदी लहान वयातच साध्य होतात. त्यांनी एका मोठ्या करिअर ध्येयाचा विचार केला असेल, जो ते इतरांपेक्षा खूप सहजपणे प्रत्यक्षात आणतात. मंगळाचे कुलदैवत असल्याच्या समकालीन श्रद्धेचा विरुद्ध हे असे लोक आहेत जे कधीही वादात किंवा नकारात्मक परिस्थितीत इंधन भरणाऱ्या परिस्थितीत अडकणार नाहीत. ते संघर्षांपासून दूर राहतात, संघर्ष निर्माण करणे विसरून जातात. ते प्रत्यक्षात असे लोक आहेत जे कोणत्याही परिस्थितीत एकही कठोर शब्द बोलत नाहीत, तोंडावर किंवा पाठीमागे कोणाचीही खिल्ली उडवत नाहीत. हे लोक कोणी त्यांच्यावर अन्याय केला तर ते विसरत नाहीत आणि त्यांचा बदला घेण्यासाठी वर्षानुवर्षे वाट पाहत राहतात. ते वादविवादांपासून दूर राहतात आणि कोणत्याही परिस्थितीत कोणाशीही वाद घालण्यास किंवा आनंद घेण्यास भाग पाडत नाहीत. धनिष्ठा नक्षत्राची चिन्हे ही ढोल आणि बासरी आहे. या नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांना संगीत आणि नृत्याबद्दल किती प्रेम आहे हे दर्शवितात. त्यांच्याकडे संगीताची प्रतिभा आणि क्षमता देखील आहे. वाद्य म्हणून ढोल आणि बासरी हे जीवन आणि विश्वाच्या मोठ्या लय आणि हे लोक त्यांचे जीवन कोणत्या गतीने जगू शकतात यांची त्यांना समज असल्याचे देखील दर्शवितात. ढोल आणि बासरीमधील पोकळी या नक्षत्राच्या लोकांच्या जीवनात शून्यता आणि शून्यतेची भावना दर्शवू शकते, ज्यामुळे नातेसंबंधांमध्ये समस्या निर्माण होऊ शकतात.
ज्या लोकांचा जन्म धनिष्ठ लग्नात होतो ते सडपातळ आणि उंच असतात. स्त्रिया त्यांच्या वयापेक्षा खूपच तरुण दिसतात. धनिष्ठ म्हणजे असे लोक जे तणावपूर्ण परिस्थितीत किंवा वादाच्या वेळी टिप्पणी करण्यापासून परावृत्त होतात आणि अजिबात सहभागी होत नाहीत. जो व्यक्ती दुसऱ्यांची निंदा करत नाही, गप्पा मारत नाही आणि दुसऱ्यांच्या पाठीमागे वाईट बोलत नाही तो धनिष्ठ नक्षत्राचा असतो. ते संगीतातील प्रतिभावान कलाकार असू शकतात. धनिष्ठा हे बासरी कृष्णाचे वाद्य म्हणून दर्शविले जाते. ते दर्शवते की ते एक किंवा अधिक वाद्य वाजवण्यात तज्ज्ञ असू शकतात, जे त्यांना त्यात अपवादात्मक बनवते. तुमच्या परिसरातील ज्या उच्च कामगिरी करणाऱ्या व्यक्तीने अगदी लहान वयात, कदाचित 24व्या वर्षी शैक्षणिक किंवा व्यावसायिकदृष्ट्या नाव आणि कीर्ती मिळवले आहे, तो बहुधा धनिष्ठ असेल. सर्वात मजबूत गुण म्हणजे अनुकूल क्षमता. हे लोक त्या जागेबद्दल आणि आजूबाजूच्या त्यांच्या स्वतःच्या आरामाबद्दल तक्रार न करता सर्वात प्रतिकूल परिस्थितीतही जुळवून घेतात. ते कोणत्याही वातावरणात जवळजवळ सहजपणे मिसळून जातात, त्याबद्दल कोणतीही टिप्पणी किंवा अपेक्षा न करता. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर ज्ञानाची तहान असलेल्या सर्व राशींमध्ये यशस्वी या राशीचे पुरुष इतिहासकार आणि शास्त्रज्ञ म्हणून चांगले काम करतात. ते गुप्तचर विभागातही करिअर करू शकतात. ते चांगले वकील देखील बनतात. महिला या उच्च कामगिरी करणाऱ्या असतात. त्यांना ज्ञान सामायिक करायला आणि नवीन गोष्टी शिकायला आवडत असल्याने त्या साहित्य आणि अध्यापनात रस घेतात. तिला लिंगविशिष्ट नोकऱ्यांची चिंता नाही आणि ती उत्कृष्टतेने चांगले काम करू शकते, ज्यामुळे ती उद्योजकतेकडेही वळते, कारण ती कोणताही व्यवसाय करू शकते. कला, वाणिज्य आणि विज्ञान या सर्व क्षेत्रांमध्ये तिला अनुकूलता आहे. कुटुंब आणि आर्थिक परिस्थिती पाहता या नक्षत्राचे पुरुष त्यांच्या जीवनसाथीबाबत अत्यंत भाग्यवान असतात, कारण त्यांना सौंदर्य, बुद्धिमत्ता, क्षमता आणि दयाळूपणा या बाबतीत देवी लक्ष्मीच्या अवतारासारखा दिसणारा व्यक्ती मिळतो. त्यांच्या जोडीदाराशी त्यांची सुसंगतता खूपच कमी असते. या नक्षत्राचे स्त्रिया आपल्या गृहिणी असतात आणि सामान्यतः सर्वांशी शांती राखतात. धनिष्ठासाठी महत्त्वाची वर्षे. धनिष्ठासाठी यश लवकर येते. ते 24व्या वर्षी त्यांच्या कारकिर्दीत तसेच वैयक्तिक जीवनात स्थिरता प्राप्त करतात. ते त्यांच्या करिअरच्या निवडीमध्ये भरभराटीला येतात आणि इतरांपेक्षा लवकर त्यांची स्वप्ने साध्य करतात. अशा टप्प्यावर जेव्हा बहुतेक लोक अजूनही जीवनात अनेक योजना आणि पर्यायांसह गोष्टी शोधत असतात. धनिष्ठा नक्षत्राचा ग्रहदेव किंवा शासक ग्रह हा मंगळ आहे, जो या नक्षत्राच्या लोकांना आत्मविश्वासू, धाडसी आणि वीर स्वभावाचा बनवतो. त्यांचा स्वभाव योद्ध्यासारखा असतो आणि ते खेळ आणि क्रीडा क्षेत्रात चांगले असतात. तथापि त्याचवेळी ते आक्रमक आणि रागीट असतात, ज्यामुळे त्यांच्या नातेसंबंधात समस्या निर्माण होतात. या नक्षत्रावर शनीच्या प्रभावामुळे त्यांच्याकडे चिकाटी आणि चांगले संघटन कौशल्य देखील असते. Kumbh राशीतील दुसरे नक्षत्र आहे Shatbhisha Nakshatra.
वैदिक ज्योतिषशास्त्रातील चंद्र नक्षत्रांच्या किंवा नक्षत्रांच्या मालिकातील शतभिषा नक्षत्र हे 24वे नक्षत्र आहे. ते Kumbh राशीत 6.40 अंश ते 20 अंशापर्यंत असते. शतभिषा ही शैक्षणिकदृष्ट्या तेजस्वी नक्षत्र आहे ज्यामध्ये जन्माला येतात. या नक्षत्राखालील लोकांना जीवनाच्या सुरुवातीच्या काळातच या गुणाची जाणीव होते आणि त्यांची कौशल्ये वाढवण्यासाठी शक्य तितक्या सर्वोत्तम संस्थांमध्ये प्रवेश मिळावा यासाठी त्यांना निवडले जाते. ते इतरांपेक्षा कल्पना आणि संकल्पना खूप सहजपणे समजतात आणि शैक्षणिकदृष्ट्या खूप चांगले प्रदर्शन करतात. ते जगातील काही सर्वात तरुण CEOs आणि उद्योजक बनतात. ते तांत्रिक क्षेत्रात देखील आहेत. राहूचे राज्य आहे जे तंत्रज्ञानाचे संकेत देते. जन्मलेल्या शतभिषाला जवळजवळ नेहमीच लहानपणापासूनच आयुष्यात काय करायचे आहे हे माहीत असते आणि ते शक्य तितक्या उच्च क्षमतेपर्यंत पोहोचते. या नक्षत्राचे चारही चतुर्थांश किंवा पद हे Kumbh राशीच्या राशीत येतात. हे नक्षत्र औषध आणि उपचार क्षमतांनी जोडलेले आहे आणि शत शब्दाचा अर्थ 100 असल्याने ते परिस्थितीकडे पाहण्याचे आणि उपाय शोधण्याचे अनेक मार्ग किंवा दृष्टिकोन देखील दर्शवते. शतभिषा नक्षत्राचे प्रमुख गुण सांगायचे झाले तर शतभिषा नक्षत्र हे रिकाम्या वर्तुळाचे प्रतीक आहे, जे टाळणे किंवा रिकाम्या जागेचे प्रतीक आहे. या नक्षत्राच्या लोकांमध्ये विश्वाच्या रहस्यांचा शोध घेण्याची आणि अज्ञात रहस्य शोधण्यासाठी खोलवर जाण्याची जन्मजात क्षमता आणि रस असतो. ते स्वतःला सीमा आणि बंधनांमध्ये मर्यादित ठेवण्यास देखील सूचित करते. ते गुप्त लोक आहेत आणि जीवनाच्या लपलेल्या पैलूंवर लक्ष केंद्रित करतात. हे नक्षत्र 100 वैद्य किंवा 100 उपचार करणारे असेही भाषांतरित करते. ते उपचार कलांशी मजबूत संबंध दर्शविते. शतभिषा नक्षत्रात लग्न असल्याने पुरुष आणि महिला दोघांसाठीही त्यांच्या शारीरिक गुणधर्म उंच आणि शरीराने सडपातळ असलेल्या व्यक्तीसारखे पाहिले जाऊ शकते. शिवाचा जन्म या नक्षत्रात झाल्याचे म्हटले जाते आणि भारतीय पौराणिक कथेनुसार ते अविश्वसनीयपणे उंच होते. मानवी पलीकडे विचार करण्या इतकेच उंच आणि त्यांच्या पत्नी पार्वतीच्या आईला घाबरवणारे पोशाख घातलेले. त्यांचे नाक तीक्ष्ण किंवा टोकदार असते. चेहऱ्यावरील वैशिष्ट्ये तीक्ष्ण असतात आणि ओठ भरलेले असतात. राहूच्या आधिपत्याखाली या नक्षत्रात अभियंते, तांत्रिक तज्ज्ञ जन्माला येतात. त्यांचे शिक्षण या क्षेत्रातील सर्वोत्तम संस्थांमधून होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रात शतभिषाला 100 डॉक्टर म्हणूनही ओळखले जाते, जे यशस्वी सर्जन बनण्यास आणि वैद्यकीय क्षेत्रात विशेषज्ञता मिळविण्यास मदत करते. ते सामान्यतः असे करिअर निवडतात जे मोठ्या प्रमाणात उत्पन्न देतात आणि म्हणूनच ते कॉर्पोरेट कामाच्या शिडीच्या वरच्या स्थानावर असतात. जर जन्मकुंडलीत गुरुग्रह चांगल्या प्रतिष्ठेत असेल तर असे लोक आशावादी, परोपकारी आणि उद्यमशील असतात. तर शनीचा प्रभाव व्यावहारिक आणि गंभीर स्वरूप देतो. कुटुंब आणि आर्थिक स्थिती पाहता कौटुंबिक आणि वैवाहिक सुखाच्या बाबतीत शतभिषेला कठीण काळ येतो. या नक्षत्रातील पुरुषांचा जोडीदार तिच्या व्यावसायिक कामांमध्ये यशस्वी असू शकतो आणि त्यांच्यात अस्वस्थ स्पर्धा असू शकते. ज्यांच्या पत्नी नोकरी करणाऱ्या महिला नाहीत त्या अद्याप घरकामात कुशल असतील.
त्यांच्यासाठी काही असंतोष असतो. महिलांसाठी त्यांच्या जोडीदाराची सुसंगतता उत्तम असते, पण ती अल्पकालीन असते. त्या कदाचित वेगळे राहू शकतात, घटस्फोट घेऊ शकतात किंवा त्यांच्या वैवाहिक जीवनात लवकरच किंवा वेगळे राहू शकतात. आर्थिकदृष्ट्या हे लोक खूप स्वतंत्र आहेत, ज्यांना कोणाचेही काही घेणे देणे आवडत नाही. ते सहसा त्यांच्या उच्च पगाराच्या नोकऱ्यांमुळे श्रीमंत असतात, ज्यामध्ये ते जबाबदारीच्या उच्च पदांवर असतात. शैक्षणिकदृष्ट्या हुशार असल्यामुळे ते कोणत्याही क्षेत्रातील सर्वात तरुण यश मिळवणाऱ्यांपैकी एक आहेत. करिअर आणि व्यावसायिकता पाहता शतभिषांचे मन तीक्ष्ण असते आणि शिक्षण आणि शिक्षणाची त्यांची आवड खूप असते, जी बहुतेकदा सुरुवातीलाच लक्षात येते. व्यवसायाच्या बाबतीत ते त्यांच्या मनाच्या इच्छेनुसार काम करतात आणि त्यात उत्कृष्ट कामगिरी करतात. शतभिषा नक्षत्रांच्या व्यक्तीसाठी 34 वर्षानंतरचे वय महत्त्वाचे असते. तोपर्यंत त्यांना त्यांच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात अनेक अडचणींना तोंड द्यावे लागू शकते. शतभिषा चंद्र राशीचा विवाह 25 ते 30 वयोगटातील असतो. तसेच 24, 28, 35, 42, 51 आणि ते 53, 62, 65, 67, 68, 75 आणि 81 हे वयोगट विशेष महत्त्वाचे आहेत. शतभिषा नक्षत्राचा शासक ग्रहदेवता म्हणजे ग्रहाचे स्वरूप समजून घेण्याची क्षमता देणारा, म्हणून शतभिषा नक्षत्राचा ग्रहदेवता किंवा शासक ग्रह हा राहू आहे, जो या नक्षत्रातील लोकांना तीक्ष्ण मन, स्वतंत्र स्वभाव आणि गोष्टींच्या तळाशी जाण्याची उत्सुकता देतो. ते अत्यंत कल्पनाशील आणि सर्जनशील असतात आणि थेट आणि संशोधन आधारित प्रकल्प, वन्यजीव छायाचित्रण, औषध आणि औषध निर्माण क्षेत्र, वैमानिकी, अन्वेषण इत्यादींमध्ये चांगले काम करतात. त्यांना प्रवास आणि साहसाची तीव्र आवड असते. शतभिषा नक्षत्राचा ऊर्जा स्रोत म्हणजे आदिदेवता वरुण आहे. आदिदेवता स्वामी ग्रहाबद्दल मानसिक स्पष्टता देते आणि त्यांच्याद्वारे आपण ग्रहाच्या दिव्य ऊर्जा स्रोतांशी संपर्क साधू शकतो. शतभिषा नक्षत्राचा आदिदेवता वरुण आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार भगवान वरुण यांना पावसाचे देव म्हणून ओळखले जाते आणि त्यांचे उपचार करणारे पाणी मानवतेवर ओतताना दाखवले आहे. ते त्यांच्या गूढ शक्ती आणि भ्रमासाठी देखील ओळखले जातात. ते सूर्याच्या रूपांपैकी एक होते. शतभिषा नक्षत्रात जन्मलेल्या लोकांमध्ये अजिंक्य शक्ती, मजबूत तत्वे आणि न्यायाची भावना असते. त्यांची स्मरणशक्ती तीक्ष्ण असते आणि ते लेखनात कुशल असतात, ज्यामुळे ते चांगले लेखक आणि संपादक बनतात. आणि Kumbh राशीतील तिसरे नक्षत्र आहे Purva bhadrapad nakshatra. पूर्वा भाद्रपद ही राशी क्षेत्रातील 25वी नक्षत्र आहे. याचे पहिले 3 चरण Kumbh राशीत येतात आणि शेवटचा चरण हा मीन राशीत असतो. ते Kumbh राशीत 20 अंशापासून ते मीन राशीत 3.20 अंशापर्यंत असते.
या नक्षत्राचे प्रतीक द्विमुखी आहे, जे या नक्षत्रातील व्यक्तीच्या द्वैत स्वभावाचे प्रतिनिधित्व करते. अंत्यसंस्काराच्या खाटेच्या पुढच्या पायांचे देखील प्रतीक आहे, जे त्यांच्या मृत्यूशी जवळचा संबंध असते, गूढ पद्धती दर्शवते. या नक्षत्राचे लोक त्यांचे विचार आणि कृतींमध्ये देखील अत्यंत गुप्त असतात आणि ते खरोखर कोण आहेत हे कधीही कळू शकत नाही, कारण ते काय सादर करतात आणि ते काय आहेत हे पूर्णपणे वेगळे असू शकते. पूर्वा भाद्रपदाची प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे अंत्यसंस्काराच्या खाटेच्या पुढच्या पायाने हे प्रतीक आहे, जे मृत्यूशी त्यांच्या जवळचा संबंध तसेच गूढ पद्धती दर्शवते. हे लोक त्यांचे विचार आणि कृतींमध्ये देखील अत्यंत गुप्त असतात आणि ते खरोखर कोण आहे ते कधीच कळू शकत नाही, कारण ते काय सादर करतात आणि ते काय आहेत हे पूर्णपणे वेगळे असू शकते. याला शुद्धीकरणाचे नक्षत्र असेही म्हणतात. पूर्वा भाद्रपदाच्या व्यक्ती या द्विमुखी व्यक्तिमत्वाच्या असू शकतात. ते त्यांच्या शब्दांबद्दल आणि कृतींबद्दल गुप्त आणि फसवे असतात. त्यांच्या जन्मकुंडलीतील इतर ग्रहांच्या स्थानानुसार आणि त्यांच्या शिक्षणाच्या पातळीनुसार ते वैज्ञानिक संशोधन क्षेत्रात काम करू शकतात, अन्यथा ते फार्मासिस्ट देखील असू शकतात. त्यांच्या दुहेरी स्वभावामुळे ते अविश्वासू असू शकतात. त्यांना धर्मावर आंधळा विश्वास नाही, पण ते स्वतःच्या वैयक्तिक हेतूंसाठी गूढ कृत्ये करू शकतात. ते त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी उत्साही असतात, तथापि या ध्येयांमागून हेतू आणि हेतू शंकास्पद असू शकतात. ते रागीट स्वभावाचे असू शकतात, तथापि जर सर्व काही त्यांच्या गरजा आणि इच्छेनुसार झाले तर ते शांत असतात. करिअर आणि व्यवसायाच्या बद्दल बोलायचे झाले तर या नक्षत्रांच्या पुरुषांमध्ये उत्कृष्ट व्यावसायिक कौशल्य असते आणि ते वयाच्या 40व्या वर्षानंतर व्यवसायाच्या जगात चमकू शकतात. नोकरीत वर नमूद केलेल्या वयानंतर त्यांना भत्ते आणि पदोन्नती तसेच पगारवाढ मिळत असतानाही ते स्थिर राहण्याची शक्यता असते. या नक्षत्राच्या महिला विज्ञान किंवा संशोधन क्षेत्रात असू शकतात. तसेच हे गुरुग्रहाचे नक्षत्र आहे आणि ते ग्रहांच्या स्थितीवर अवलंबून असते की व्यक्ती संशोधनात असेल की गूढतेत असेल. कुटुंब आणि आर्थिक स्थितीबद्दल बोलायचे झाले तर पूर्वा भाद्रपदाच्या दिवशी पुरुषांना त्यांच्या पालकांच्या घरात दुर्लक्षित वाटते. त्यांच्या कुटुंबाकडून कोणतेही प्रेम किंवा मदत मिळत नाही. तथापि हे नंतर वैवाहिक जीवनात भरपाई मिळते, जे सुसंवादी आणि शुभ असते. या नक्षत्रांच्या महिलांचे वैवाहिक जीवन सुसंवादी असते. पूर्वा भाद्रपद नक्षत्रांच्या व्यक्तींमध्ये आर्थिक दुर्बलता दिसून आली आहे. तथापि वयाच्या 40व्या वर्षानंतर त्यांच्या व्यवसाय किंवा व्यवसायात स्थिरता आणू शकते. पूर्वा भाद्रपदाची महत्त्वाची वर्षे म्हणजे या नक्षत्रात जन्मलेल्या पुरुषाचे आयुष्यातील सर्वोत्तम वर्ष हे 24 ते 33 आणि 40 ते 54 दरम्यान असते. पूर्वा भाद्रपद नक्षत्राचा ग्रहदेव किंवा शासक ग्रह गुरु आहे, जो व्यक्तींना आदर्शवादी ध्येय आणि समाजाच्या कल्याणासाठी मानवतावादी दृष्टिकोन देतो. अशा लोकांमध्ये त्यांच्या उत्कृष्ट आणि वक्तृत्व कौशल्याने जनतेवर प्रभाव पाडण्याची क्षमता असते. ते त्यांच्या तत्वांवर दृढ असतात आणि त्यांच्याकडे सर्जनशीलतेसह भरपूर आध्यात्मिक खोली असते. तथापि कधीकधी ते चिंताग्रस्त, अतिउत्साही तसेच निंदक असू शकतात.
पूर्वा भाद्रपद नक्षत्राचा आधिदेवता इज इकबाद आहे, जो एक पायाचा बकरी आणि भगवान शिवाचे तीन मुखी रूप आहे. या नक्षत्रांच्या व्यक्तीमध्ये भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळाचे अर्थ आणि रहस्य समजून घेण्याची आणि आध्यात्मिक आकांक्षा बाळगण्याची क्षमता दर्शवते. अशा लोकांसाठी विश्लेषणात्मक विभाग, प्रशासन, सांख्यिकी, शेअर बाजार किंवा आर्थिक सल्लागार म्हणून करिअर करणे फायदेशीर ठरू शकते. पूर्वा भाद्रपदात सिंहाची किंवा सिंह योनीची प्रवृत्ती असते. या लोकांना शहरात चर्चेत राहणे आवडते. ते आळशी असतात पण कठोर असतात आणि अंथरुणावर कामवासना जास्त असते. ही योनी फक्त त्याच योनीच्या दुसऱ्या व्यक्तीशी सुसंगत असते, अगदी वाघ योनीच्या लोकांसारखी. पूर्वा भाद्रपदामध्ये तीन गुण किंवा मूलभूत प्रवृत्ती प्रकारांमध्ये विभागले जाते. त्यापैकी सत्व, रज आणि तम आहेत आणि पूर्वा भाद्र नक्षत्र सत्व गुणात समाविष्ट आहे. तसेच पूर्वा भाद्रपद हा मनुष्य गणातील आहे. अशा लोकांना देवगणा इतके राजनैतिक किंवा राक्षसगणा इतके ज्ञानेंद्रिय म्हणून ओळखले जात नाही. ते संयमी वर्तनाचे असतात आणि आवेगाने प्रेरित असतात. ते उत्साही, कामप्रवृत्त आणि सामान्य मानवी पूर्वग्रह आणि प्रवृत्ती असलेले असतात, जे गोष्टींना वरवर पाहत घेतात.